सिन्नर नगरपालिकेची ही दोन हजार पंचवीसची पंचवार्षिक निवडणूक खूप सारे ट्विस्ट घेऊन येणार, खूप जास्त रंगतदार आणि रंजक असणार, यामध्ये दुमत नाहीये. आणि याचीच प्रचिती आपल्याला येते ज्यावेळी खूप कमी तास राहिलेले आहेत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी. उद्या यासाठी शेवटचा दिवस आहे आणि आज अखेर अनेकांच्या मनातील जे प्रश्न आहेत ते सत्यात उतरलेले आहेत. अनेक घडामोडी या गेल्या काही तासांमध्ये घडलेल्या आहेत. नुकतंच आता तासाभरापूर्वी नामदेव लोंढे यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याचे फोटो हे सिन्नर शहरामध्ये व्हायरल झाले आणि खूप मोठ्या चर्चांना पेव फुटलाय. याचीच काही आपण शोधलेली जी उत्तरं आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत की हो, नामदेव लोंढे यांनी शिंदे शिवसेना गटामध्ये नुकताच हेमंत गोडसे यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये प्रवेश केलेला आहे आणि अर्थातच आता नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करता यावी यासाठी त्यांनी हे पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. नामदेव लोंढे हे खरं तर कोकाटे गटाकडून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढायला इच्छुक होते, मग त्यांना शिंदे गटात का जावं लागलं या प्रश्नाचं उत्तर असू शकतं ते म्हणजे विठ्ठल उगले यांना कोकाटे गटाकडून मिळालेली नगराध्यक्ष पदाची उमेदवारी. यावरती आता शिक्कामोर्तब होणं बाकी आहे अशी चर्चा आहे. खरं तर कालचा जर दिवस आपण पाहिला तर नामदेव लोंढे यांचं नाव फायनल झाल्याचं सगळीकडे बोललं जात होतं, पण आज अचानक नामदेव लोंढे हे शिंदे गटात प्रवेश करतायत. याचाच अर्थ राजेंद्र चव्हाणके आणि नामदेव लोंढे या दोन्ही नावांना डावलून कोकाटेंनी विठ्ठल उगले या नावाला पसंती दिल्याचं आता बोललं जात आहे. अर्थातच कोकाटे गटाकडून आता विठ्ठल उगले नगराध्यक्षपदाची निवडणूक लढतील, पण सिन्नरमध्ये काही दिवसांपूर्वी भाजप आणि शिंदे सेना यांची युती झालेली होती आणि सिन्नर नगरपालिका निवडणूक आम्ही एकत्रित लढणार असा सूर उदय सांगळे आणि हेमंत गोडसे यांनी एकत्रितरित्या दिला होता. मग आता शिंदे सेनेमध्ये नामदेव लोंढे जात आहेत, दुसरीकडे भाजपाकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून हेमंत वाजे यांनी सुद्धा प्रचार सुरू केलेला आहे. मग युतीचा काय? तर हो, कदाचित आता ही युती तुटल्याचं आपल्याला बघायला मिळू शकतं. येत्या काही तासांमध्ये याची औपचारिकता सुद्धा पूर्ण होऊ शकते आणि आता सिन्नरमध्ये तिरंगी होणारी लढाई ही आता चार रंगांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. अर्थातच सगळ्या तीस जागांवरती आपल्याला चारही पक्षांचे साधारण एकशे वीस उमेदवार जर उभे राहिलेले बघायला मिळाले तर आश्चर्य वाटायला नको. आता सिन्नर नगरपालिका निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचा जर विचार करायचा झाला तर आपण असं म्हणू शकतो की भाजपकडून हेमंत वाजे, शिंदे सेनेकडून नामदेव लोंढे, कोकाटे गटाकडून विठ्ठल उगले. मग आता राजाभाऊ वाजे यांच्या गटाकडून कोण? तर यासाठी डॉक्टर संदीप मोरे यांनी खूप आधीपासून प्रचार सुरू केला आहे. उद्या ते नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. असं असतानाच कुठेतरी दबक्या आवाजात पंकज मोरे नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरतात की काय अशी सुद्धा चर्चा आहे. पण आणखी एक शॉकिंग बातमी आता एक समोर येते की वाजे गटाकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी प्रमोद चोथवे, अर्थातच पिटू काका ज्यांना टोपण नावाने ओळखलं जातं, ते सुद्धा नगराध्यक्ष पदासाठी उद्या फॉर्म भरणार असल्याची खात्रीलायक बातमी आहे. आणि इतकंच काय तर वाजे गटाकडून त्यांना ग्रीन सिग्नल मिळालाय अशी सुद्धा सध्या चर्चा जोरदार सुरू आहे. तर आता शेवटच्या दिवशी आपल्याला सिन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीत खूप सारे ट्विस्ट बघायला मिळू शकतात. आणि सिन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जसं आम्ही म्हटलं की आता एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर चार पक्ष आपले एकशे वीस उमेदवारांसह आणि सोबतीला काही अपेक्षांसह उभे ठाकू शकतात. मयूर जाधवसह Shantanu Korde, S N news, Sinnar.